गुरुदेव डेअरी बोला अनुभवाचे आधी केले मग सांगितले. दूध व्यवसायावर एक फार मोठं संकट आलं होतं. ते असं आहे, एकोणीसशे ब्याण्णव साली जागतिक करारावर आपल्या पूर्वीच्या सरकारनं सह्या केल्या होत्या. जागतिक करार म्हणजे काय, तर जागतिक व्यापार करार. आपला माल परदेशात जाणार, परदेशाचा माल आपल्या देणार आणि संपूर्ण जगातला व्यापार एक होणार. या सर्व जगाने केलेल्या ह्या करारावर भारताने पण सह्या केल्या. त्यावेळेचे तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधी यांनी ते सह्या केल्या. त्या त्यानुसार हा व्यापार सुरू झाला. पण आतापर्यंत दूध पदार्थ आणि दूध व्यवसायातले दूध हे आपल्या शासनाने इकडे येऊ दिले नाहीत. यावर्षी अमेरिकन सरकारने, राष्ट्रपती ट्रम्प साहेबांनी आग्रह धरला की आपले दूध पदार्थ, आपले डेअरी प्रॉडक्ट, दूध भारतामध्ये विकायचं. एकशे चाळीस कोटी जनतेचा हा मोठा बाजारपेठ आहे आणि आपल्या देशातील लोकांना परदेशी सामान घेऊन वापरायची फार आवड आहे. देशी वापरायचं नाही, परदेशी वापरले त्यांना फार ते प्रेस्टीज वाटतं. खरं तर आपण आपल्या देशात जे बनतं आहे तेच वापरावं आणि त्याच्यावर आपलं भागवावं. पण आपली ती मानसिकता आपल्या देशातील नाही, म्हणून लोकांना, जगाला असं वाटतं की फार मोठी बाजारपेठ आहे, इथं आपलं सामान विक्री करावी. अशा पद्धतीचं धोरण अमेरिकन सरकारनं आखलं आणि ते आपल्यावर लादण्याचा प्रयत्न सुरू झाला. तर ते जर झालं असतं तर पर लिटर, प्रत्येक लिटरला आठ रुपये भाव आपल्या दुधाचे कमी झाले असते. कारण आपल्याकडला दोन गाई चार गाईचा शेतकरी आहे, त्यांच्याकडे हजार गाई, दोन हजार, पाच हजार असे गाई शेतकरी आहेत आणि त्यांना लाखो रुपये शासन सबसिडी देते. आपल्याकडे दुधाचे भावसुद्धा नीट नाहीत, म्हणून त्यांना ते कॉम्पिटिशनमध्ये परवडते, आपल्याला ते परवडत नाही. म्हणून आपल्या शासनानं, मोदी शासनानं त्यांचे दूध प्रॉडक्ट, पावडरी, अमुक तमुक काय असेल ते भारतात येऊच दिलं नाही. आणि त्याला एक निमित्त सांगितलं की तुमच्या गायी हा मांसाहारी आहेत, गायला शाकाहारी अन्न नाही, तुमच्याकडे मांसाहारी अन्न देताय तुम्ही आणि त्याच्यामुळे ते आम्हाला चालत नाही. या कारणाने त्यांनी रिजेक्ट केलं. पण रागावून ट्रम्प सरकारने आपल्याकडे इतर गोष्टीवर टेरिफ लावला, कर लावला, जिजिया कर लावला, पण आपलं शासन त्याला दबलं नाही. मोदी सरकार आपलं दबलं नाही त्यांना. त्यांनी काल स्पष्ट सांगितलं कालच्या याच्यामध्ये, त्यांचं भाषणामध्ये की मी शेतकऱ्याच्या हिताशी तडजोड करणार नाही.
म्हणजे बाहेरचं जे काय येईल माझ्या भारतामध्ये विक्रीला आणि त्याचा परिणाम जर माझ्या बाजारपेठेवर होत असेल आणि त्या शेतकऱ्याच्या कुटुंबाच्या अर्थव्यवस्थेवर जर होत असेल तर त्याच्याशी मी तडजोड करणार नाही, भले इकडे किती पण त टिरीप लावून तिथे काय पण करू. त्याच्यामुळं आपण त्या सरकारचं आभार मानलं पाहिजे, कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे की बाबा जे काय असतील ते भाव असतील पण त्याच्यामध्ये ढासळू दिलं नाही म्हणून एक रुपया वाढला, अजून पण एखादा रुपया वाढेल. त्या शासनाचं बाहेरच्या व्यापाराचं बाहेरच्या प्रॉडक्टचं वादळ घोंगावत होतं डोक्यावर, म्हणून आपले पण दूध उत्पादक आपल्या पण इथल्या दूध संस्था संभ्रमात होत्या की भाव वाढवायचे का न वाढवायचे, पण ते आता दूर झालेलं आहे. त्याच्यामुळे आपले भाव वाढले, एक एक रुपया दीड दीड रुपया वाढला, अजून एक एक रुपया वाढेल, पस्तीस रुपया भाव चालला. नेटाने व्यवसाय करा, चांगला व्यवसाय करा, कमी खर्चाचा व्यवसाय करा, पशुखाद्य चांगलं वापरा. मी अजूनसुद्धा आवाहन करेन आपल्याला की पशुखाद्याचा खर्च कमी करा. पशुखाद्यामध्ये आपण दमतोय, वैरणी चांगल्या वापरा, पौष्टिक वैरणी वापरा, जास्तीत जास्त वैरणीवर दूध काढण्याचा प्रयत्न करा, जास्त वैरणीवर दूध काढा आणि पशुखाद्य त्याच्या टेकणाला द्या, मायक्रोन्युट्रिएंट वापरा चांगले आणि स्वस्त वापरा. चांगलं चांगले स्वस्त पशुखाद्य तुम्हाला माझ्याकडेच उपलब्ध उपलब्ध मिळणार आहे. त्याच्यासाठी संपर्क साधा. ही जाहिरात नाही, परंतु तुमच्या सेवेसाठी केलेला एक छोटासा प्रयत्न आहे. पशुखाद्यात तुम्ही दमताय, मग का दमताय, तर का पशुखाद्य कमी होत नाही, तर असं पशुखाद्य कमी होतं आहे आणि अशा पशु प कमी पशुखाद्यानं दूध वाढतं आहे, हे तुम्हाला मला सांगायचं आहे. आणि ह्या पद्धतीचं तुम्ही आपण ह्या शासनाचं कृतज्ञता व्यक्त करू आणि आपला व्यवसाय दूध भाव वाढल्यामुळं पुन्हा नेटानं चालू करा. भेटूया पुढच्या भागामध्ये.